आदरणीय प्रशांत दादा, आपले सर्वांचे आमचे मार्गदर्शक आदरणीय राजेंद्र भाऊ चौधरी, भारतीय जनता पार्टीच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौभाग्यवती श्यामलताई झांबरे, भारतीय जनता पार्टीच्या दुसऱ्या आपल्या उमेदवार आदरणीय बबलूजी माळी यांच्या सौभाग्यवती मनीषाताई दीपालीताई माळी, वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 3च्या उमेदवार शुभम भाऊ जावळे, वार्ड क्रमांक 1चे उमेदवार. मंचावर आमचे सहयोगी मित्र YR Patil sir, सर्वांचे चहेते सईद मामू व समोर उपस्थित भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणाऱ्या आणि विशाल अशा विचारांच्या वर्षानुवर्ष प्रेरित असणाऱ्या माता भगिनी, मतदार बंधू आणि भगिनींनो, इथं या कॉर्नर सभेची सुरुवात स्वर्गीय सुधाकर दादा व स्वर्गीय रोहिणीताई जावळे यांच्या विचारांना नमन केल्याशिवाय सुरू होऊ शकत नाही. सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीतर्फे मी या दोघांना साश्रू नमन करतो. त्यांची उणीव आमच्यात निश्चित आहे, पण कालाय तस्मै नमः, आपल्याला पुढे जायचं असतं. त्यामुळे त्यांचे विचार, त्यांचे आशीर्वाद घेऊन आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते पुढे मार्गक्रमण करीत आहोत. जो आशीर्वाद तुमचा सुधाकर दादांना होता, तोच आशीर्वाद आता आमच्या नवीन नवख्या जे उमेदवार आहेत, ज्यांनी आत्ता परिचय दिला आहे, त्या उमेदवारांना तो आशीर्वाद तुमचा कायम असू द्या आणि हेच सांगण्यासाठी आजची ही कॉर्नर सभा आहे. जसं की आपल्याला माहिती आहे की वरणगाव नगरपरिषदेची बहुचर्चित नगरपालिकेची जी निवडणूक आहे ती येत्या 2 तारखेला होऊ घातली आहे. ही निवडणूक किमान 5 वर्ष लांबली, म्हणजे मागची निवडणूक झाल्याच्या नंतर 5 वर्षांना जी निवडणूक व्हायची होती, दुर्दैवानं कोरोनाचा पिरियड आला आणि ही निवडणूक लांबत गेली. आणि या 5 वर्षाच्या प्रशासकीय काळामध्ये सर्वात जास्त हाल अपेष्टा जर झाल्या असतील तर त्या आपल्या माता भगिनींच्या झाल्या आहेत. आपल्याला पाणी वेळेवर मिळालं नाही, आपल्याला वीज व्यवस्थित मिळाली नाही, आपल्याकडे स्वच्छता व्यवस्थित झाली नाही. ह्या सर्व बाबींना जरी भारतीय जनता पार्टी जबाबदार नसली, प्रशासकीय काळामध्ये फक्त प्रशासनाचंच चालतं, तरी भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही आपली सर्वांची माफी मागतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जे मतदान तुम्ही करणार आहेत भारतीय जनता पार्टीच्या तिन्ही उमेदवारांना, म्हणजे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आणि दोन आमचे उमेदवार, या तिन्ही उमेदवारांना आपला मतदान रूपी आशीर्वाद आपण द्याल आणि पुढच्या 5 वर्षाची भविष्याची तरतूद त्याच्यातून होईल. तुमचे 5 वर्ष हे आमचे शिलेदार अतिशय प्रामाणिकपणे तुमची सेवा करण्यासाठी सज्ज असतील. आणि याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे शीर्ष नेतृत्व आहे, जे भारतीय जनता पार्टीचं वरणगावचं नेतृत्व आहे, ते सुद्धा यांच्या पाठीशी उभं असेल आणि ते सुद्धा आपल्यासमोर उभं असेल. मित्र, विकासाच्या दृष्टीनं बोलायचं तर भारतीय जनता पार्टीच्या कुठल्या दुसऱ्या पक्षानं वरणगावमध्ये कुठलाच विकास केलेला नाही आहे. आज जे पाणी पूर्वीची जी योजना होती, मी मागच्या योजनेवर जातो आहे, ती योजना 2010 ते 2015 या काळामध्ये आदरणीय सुधाकर दादा होते आणि आमच्या वहिनी साहेब सरपंच होत्या आणि मी सुद्धा त्यावेळेस सदस्य होतो. त्यावेळेस अतिशय कठीण परिस्थिती होती. 2010ला आम्ही जेव्हा निवडून आलो तेव्हा तापत कठोराहून जी ODAच्या योजनेतून पाणी यायचं, ती 4 गावांची ती योजना होती, 5 गावांची, फुलगाव, पिंपरी सेकम, वरणगाव, कठोरा आणि अंजनसोंडा. या 5 गावांच्या योजनेमध्ये सगळ्यात मोठा भार जो होता तो वरणगावचा होता. आणि या योजनेमध्ये तांत्रिक बिघाड खूप व्हायचा. 2-4 दिवस मोटर चालली की ती जळायची, 4 गावं बाजूला सरकायचे आणि सगळा खर्च हा आपल्याला करायला लागायचा, कारण आपलं मोठं गाव होतं, ते आपल्यावर लोटून द्यायचे. ही योजनेची परिस्थिती खराब होती. आणि ही योजना जी पहिली योजना आहे, जी 9.5 कोटींची आपली पहिली योजना आहे, ती जर झाली नसती तर आजची परिस्थिती अत्यंत भीषण आणि भयावह असती. त्या काळात 2010 ते 2015च्या काळामध्ये रोहिणी ताई सरपंच होत्या, मी सदस्य होतो, सईद मामू सदस्य होते. आम्ही या वरणगावला पाणी पुरवठ्याची योजना झाली पाहिजे म्हणून अथक परिश्रम घेतले आणि 2014मध्ये आपण ती योजना कार्यान्वित केली. आता वरणगावचा विस्तार होत गेला. त्यावेळेस इतक्या कॉलन्या नव्हत्या. नंतर खूप झपाट्यानं वरणगावचा विस्तार झाला. 2-4 घरं झाले म्हणजे त्यांना पाईपलाईन करून द्या, त्यांना पाणी पाहिजे. आणि असं पाणी जे वाढत गेले पाण्याची डिमांड, आणि त्याच्यामुळे जी योजना होती ती योजना आपल्याला कमी पडायला लागली आणि त्या योजनेचं पाणी 15-15 दिवसांना आपल्याला यायला लागलं. नंतर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, नगर परिषदेच्या माध्यमातून ही वाढीव 25 कोटीची पाणी योजना त्याच्यावर काम सुरू झालं. आदरणीय गिरीश भाऊ असतील, आदरणीय संजू भाऊ असतील, श्रीमती रक्षाताई असतील, यांनी या योजनेवर काम सुरू केलं आणि ती योजना कार्यान्वित आता होत आली आहे. काही भाग तिचा राहिला आहे आणि आता तुम्हाला 4 दिवसानं पाणी येत आहे. येणाऱ्या भविष्यामध्ये ते पाणी 2 दिवसावर कसं येईल हे आपण प्रयत्नशील राहणार आहोत. म्हणजे.